मित्रांनो, आज आपण इतिहासातील त्या सुवर्ण क्षणांना स्मरतोय जेव्हा निजामशाहीच्या अंधारातून मराठवाडा मुक्त झाला. या स्मरणीय प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रमुख पाहुणे, माझे वंदनीय गुरुजन वर्ग आणि हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र जमलेले माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, आज marathwada mukti sangram दिन. सर्वांना पवित्र मराठवाडा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रथमतः देशभक्त स्वामी रामानंद तीर्थ, हुतात्मा गोविंद पानसरे, रविनारायण रेड्डी, गोविंदभाई श्रॉफ, देवीसिंग चौहान, बाबासाहेब परांजपे आदी मराठवाडा मुक्तीसंग्रामातील प्रभावी नेतृत्व आणि ज्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामासाठी आपले बलिदान दिले, अशा सर्व वीरांना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीतून आपला भारत देश स्वतंत्र झाला. सारा देश स्वातंत्र्यरूपी गोड फळे चाखत होता. स्वातंत्र्याचा, मुक्तीचा आनंद साजरा करत होता. स्वतंत्र भारताची सुखद स्वप्ने पाहण्यास सारे देशबांधव मग्न होते. पण त्याचवेळी पण त्याचवेळी भारतातील पाचशे पासष्ट संस्थानापैकी हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने मात्र स्वातंत्र्याची वाट पाहत गुलामगिरीचा कडवटपणा अनुभवत होती. स्वतंत्र भारत देशाचा भाग होण्याचे स्वप्न पाहत होती. त्यातील हैदराबाद हे क्रूर निजामाच्या राजवटीतील मोठे संस्थान. मराठवाडा हे हैदराबाद संस्थानातील महत्त्वाचा भाग होता. कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, कधी संपेल माझे पारतंत्र्य, यासारखे असंख्य प्रश्न माझ्या मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत होती. एकाच भारतमातेची लेकरं, पण काहींना एक न्याय आणि काहींना वेगळा न्याय का, असा विचार करत मराठवाडा आतून धगधगत होता, बेचैन झाला होता. पण हेच प्रश्न, हेच विचार, हेच अन्याय आपल्या क्रांतिकारी मराठवाड्यातील देशभक्तांना, शूरवीरांना झोप येऊ देत नव्हते. सर्वांच्या एकीने, एक विचाराने आणि एक दिलाने सुरू झाला marathwada mukti sangram. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थान एक झाले. या संग्रामाचा वेग आणि प्रभाव इतका जबरदस्त होता की अवघ्या काही दिवसात प्रत्येक गावागावात हा वणवा पेटला. असंख्य स्वातंत्र्यवीर या संग्रामात स्वतःहून सहभागी झाले. आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य पर्वातील सर्वात मोठे आणि प्रभावी पर्व म्हणजे marathwada mukti sangram. पण अशातच मुक्तीसंग्राम सुरू झाला हे लक्षात येतात निझामाने आणि त्याच्या सेनापती कासिम रझवी यांनी आपल्या मराठवाड्यातील जनतेवर अन्याय अत्याचार आणखीन वाढवले. लोकांना त्रास दिला. रझाकार नावाच्या दहशतवादी संघटनेच्या दहशतवादाखाली सारा मराठवाडा भरडत होता. गोविंदराव पानसरे हे या संग्रामातील पहिले हुतात्मा, पण त्यांचे हुतात्म्य मराठवाड्यातील क्रांतिकारकांनी वाया जाऊ दिले नाही. मराठवाडा आणखी वेगाने संघटित झाला. एकीकडे निझाम संस्थान हे वेगळे राष्ट्र करण्याचे स्वप्न पाहत होता, तर माझा मराठवाड्यातील जनता ही भारत देशाचा भाग होण्याचे स्वप्न पाहत होती. निजामाचे हे नीच स्वप्न उद्ध्वस्त करण्यासाठी संपूर्ण मराठवाडा एक झाला.
निजाम शरण येत नाही, उलट जनतेवर अन्याय आणखीनच वाढवले. हे लक्षात येताच भारताच्या प्रशासनाने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाविरुद्ध लष्करी मोहीम सुरू केली. तिचे नाव होते पोलीस ॲक्शन. तेरा सप्टेंबरला वायव्य दिशेने औरंगाबादमधून, पश्चिम दिशेने सोलापूरहून, ईशान्य दिशेने आदिलाबादमधून, दक्षिण दिशेने कुर्नालहून आणि आग्नेय दिशेने विजयवाडाहून अशा पाच दिशांनी हैदराबाद संस्थानात सैनिकांच्या पाच तुकड्यांनी प्रवेश केला आणि अवघ्या पाच दिवसात म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामशाहीचा अंत झाला. निजामाला संस्थानातून हद्दपार केले. मराठवाडा मुक्तीसंग्राम यशस्वी झाला. मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाच्या अधुऱ्या स्वातंत्र्याला पूर्णत्व प्राप्त झाले. मराठवाडा स्वतंत्र भारत देशाचा एक भाग झाला. मुंबई राज्याचा आणि नंतर महाराष्ट्र राज्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून मराठवाड्याला महत्त्व प्राप्त झाले. किती मोठा संग्राम, किती महान क्रांतिकारकाची बलिदाने, किती मोठा संघर्ष, किती मोठा इतिहास, हे सारी कशासाठी? तर महान भारताच्या अखंडत्वासाठी. निसर्गाने स्वातंत्र्य देताना अकरा महिन्याचा अन्याय केलाच, पण सातत्याने दुष्काळ सदृश्य भौगोलिक परिस्थिती देऊन सदैव अन्याय करतच आहे. पण माझा मराठवाडा क्रांतिकारी इतिहासाची ऊर्जा घेत आलेल्या समस्यांना सामोरी जात ताट मानेने जगत आहे. मराठवाड्याने देशाला क्रांतिकारी इतिहास दिला. विविध राजकीय नेतृत्व देऊन राज्याला आणि देशाला राजकीयदृष्ट्या समर्थ बनविले. औरंगाबादमधील प्रसिद्ध लेण्या, बीडमधील ज्योतिर्लिंग, मराठवाड्याची शैक्षणिक पंढरी अंबेजोगाई, नांदेडमधील भव्यदिव्य गुरुद्वारा, लातूरमधील ऐतिहासिक गंजगोलाई आणि हिंगोलीमधील औंढा नागनाथ देवस्थान आदी वस्तू देशाच्या सौंदर्यात भर टाकत आहेत. भविष्यात आपल्या मराठवाड्याला शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, कृषी आणि राजकीय क्षेत्रात आणखी प्रगत करण्यासाठी आपण एक होऊया. हुतात्म्याचे बलिदान स्मरण करून अशी शपथ घेऊया की स्वातंत्र्यासाठी जशी लढाई लढली तशीच आता प्रगतीसाठी लढूया, भारताला महासत्ता बनवूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.